नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 एप्रिल आहे, सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहणार आहोत की मान्सून पूर्व पावसाचा मुख्य महिना मे, या मे महिन्यात हवामान विभागाने राज्यात पावसाची कशी स्थिती दर्शवलेली आहे हा हवामान विभागाचा अंदाज आहे आणि आपला अंदाजही मे महिन्यासाठीचा स्वतंत्र लवकरच आपल्या चॅनलवरती उपलब्ध होईल. तो अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर पहिला जो नकाशा आहे महाराष्ट्राचा, यात दाखवलेला आहे दिवसाचं तापमान. तर फक्त कोल्हापूर सांगलीचा भाग आहे किंवा साताऱ्याचे दक्षिण भाग आहे, त्या ठिकाणी तापमान सरासरीच्या आसपास किंवा काही ठिकाणी सरासरीहून कमी राहू शकतं. बाकी राज्यात सर्वच जिल्ह्यांमध्ये जे काय तापमान आहे दिवसाचं ते नेहमीपेक्षा अधिक राहणार आहे. म्हणजे या मे महिन्यातही आपल्याला तापमान अधिक पाहायला मिळू शकतं. पण येत्या काही दिवसामध्ये साधारणतः 3-4 तारखेनंतर राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल बनते, तेव्हा मात्र जोपर्यंत तो स्पेल असेल पावसाचा तोपर्यंत राज्यातील दिवसाचं तापमान हे नेहमीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच त्या जो काय पावसाचा स्पेल येणार आहे त्याच्या डिटेल अपडेट्स आपण तुम्हाला लवकरच पोहोचवू. त्यासोबतच जर आपण पाहिलं की राज्याचं जे काय तापमान असतं तर ते राज्यात नेहमीपेक्षा अधिक राहील. मग ते सर्वच जिल्हे आहेत, विदर्भापासून ते इकडे कोकणापर्यंतच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये हे दिवसाचं तापमानानंतर रात्रीचं तापमानही नेहमीपेक्षा अधिक राहण्याचाच अंदाज दिसतोय. यानंतर जर आपण पाहिलं की उष्ण लाटांसंबंधित काय अंदाज आहे तर नाशिक पालघरमध्ये नेहमीपेक्षा 1 ते 2 दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. नंदुरबारकडे 1 ते 2 दिवस अधिक उष्णतेची लाट राहू शकते. सोलापूर, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी नेहमीपेक्षा 1 ते 2 दिवस अधिक उष्णतेची लाट पाहायला मिळू शकते. तर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर आणि परभणी, हिंगोली याच्या आसपास नेहमीपेक्षा साधारणतः 3 ते 4 दिवस अधिक उष्णतेची लाट राहील असा अंदाज आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी जसा मे महिन्यात जशा उष्णतेच्या लाटा येत असतील सर्वसाधारण तेवढेच उष्णतेच्या लाटा येतील, जास्त उष्णतेच्या लाटा येण्याची शक्यता इतर जिल्ह्यांमध्ये नाही. त्यानंतर जर पावसाचा अंदाज पाहिला तर हा जो काय मे महिना असतो या मे महिन्यामध्ये नाशिकपासून अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, त्यानंतर सोलापूर, लातूर, नांदेड किंवा बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना हा पट्टा आहे, या ठिकाणी पावसात वाढ होत असते. या मे महिन्यात या ठिकाणी पाऊस थोडाफार चांगला होत असतो. बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये जे काही काळे टिपके दाखवलेत म्हणजे हा म्हणजे सर्वसाधारणतः मे महिन्यामध्ये या ठिकाणी पाऊस कमी असतो. आणि यंदाचं जर आपण पाहिलं तर नाशिक, अहिल्यानगर, सातारा, पुणेचा भाग आहे, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव आहे, सोलापूर आहे, त्यानंतर धाराशिव आहे, तसेच बीड, त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे काही भाग, तर या ठिकाणी नेहमीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. हा हवामान विभागाचा अंदाज आहे. आपला अंदाज यापेक्षा थोडासा वेगळा असू शकतो, तो अंदाज आपण लवकरच देऊ. तसेच अहिल्यानगरचे थोडेसे भाग आहेत किंवा इकडे लातूरचा भाग आहे, या ठिकाणी सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे, म्हणजे जास्त पाऊस नाही तर नेहमीसारखा पाऊस थोडाफार राहील. त्यानंतर राहिलेला भाग आहे इकडे मुंबई, ठाणे, रायगड या पट्ट्यामध्ये नेहमीपेक्षा कमी पावसाची शक्यता. रत्नागिरीत नेहमीपेक्षा थोडासा अधिक पाऊस राहील. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीचे भाग असतील, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा अधिक पाऊस या मे महिन्यात राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी यामध्ये बदल अपेक्षित आहेत, आपला अंदाज वेगळा असेलच. बाकी दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.